फ्रेम स्ट्रक्चर ज्यांनी सगळ्यांनी बांधलेलं आहे इतके वर्ष, श्री रामदास जगताप यांच्या प्रेरणेतून आम्ही चालू केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 2006 साली MB व्हॅलीची व्हिजिट केली पहिल्यांदा. तिथून आमच्या एकोपाला सुरुवात झाली. तिथून आम्हाला असं जाणवलं की आपण संघटित होणं आवश्यक आहे. त्याच्या आधी फलटणमध्ये संघटना असंच काही नव्हती. सर्वजण आपापले व्यवसाय करत होते, आपापले व्यवसायात मग्न होते. पण एक संघटना म्हणून जेव्हा आम्ही एकत्र आलो तेव्हा एकोपाने काम करायला लागलो, प्रत्येकाचे अनुभव शेअर करायला लागलो. त्यातून असं झालं की एकदम निकोप कॉम्पिटिशन सुरुवात झाली आमच्यामध्ये. एकमेकांच्या सुखदुःखात आम्ही सहभागी झालो. एक BI एक फॅमिली म्हणून फॉर्म झाली. त्यानंतर त्याच कंटिन्युएशनमध्ये आम्ही नंतर मागच्या 5 वर्षापासून स्फूर्ती विंग आणि इको क्लब, जो फलटणचं फ्युचर आहे, म्हणजे आमच्यातलेच काही जे मंडळी आहेत, जे मेंबर आहेत, त्यांचे जे मुलं आहेत ते फलटणचं फ्युचर आहे, त्यांना हा बांधकाम व्यवसाय पुढं न्यायचा आहे. त्या सर्वांसाठी आम्ही इको क्लब स्थापन केला राजू निंबाळकरांच्या कल्पनेतून. तो आत्ता कार्यरत आहे आणि ते फलटणमध्ये चांगल्या प्रकारचे काम करत आहेत. आता या माझ्या मनोगताचं उद्दिष्ट फक्त एकच आहे की आम्ही फलटण शहराची डेव्हलपमेंट, आमच्या व्यवसायात वृद्धी, तसेच सरकार दरबारी जे काही आमचे अडचणी आहेत किंवा जे काही आमचे धोरणं आहेत हे मांडणे, हे आमचा उद्देश आहे. तसेच पर्यावरणपूरक बांधकाम करणे हे एक आम्ही आत्ता ठरवलेलं आहे की पर्यावरणपूरक बांधकामाची फार गरज आहे. नवीन तंत्रज्ञान आत्मसात करायचा हा एक विचार आहे. ह्या सगळ्या गोष्टीला व्यवसाय वृद्धी करताना आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण हे व्यवसाय वृद्धी करताना आम्हाला बिल्डर असोसिएशनच्या वतीने मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की जसे फलटणमध्ये कमिन्स हा मोठा प्रोजेक्ट आला, त्याच पद्धतीने अजून जर दुसरा कुठला प्रोजेक्ट आले तर त्यामुळे आपोआप फलटणचं आर्थिक धोरण बदलेल, आपल्याला व्यवसाय वृद्धी मिळेल, सर्वांना रोजगार मिळेल. या दृष्टीने मोठे प्रकल्प येणं हे फलटणच्या दृष्टीने गरजेचे आहे. 2006 पासून जे 11 जणांनी चालू केलेले बिल्डर असोसिएशन आत्ता 103 जणांचं आत्ता आमची बिल्डर असोसिएशनची संख्या झालेली आहे. पैकी जाधव साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की त्यापैकी 101 मेंबर आमचे पॅटर्न मेंबर आहेत. ते पॅटर्न मेंबर आहे आणि त्यामुळे सर्वजण फलटणमध्ये प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही जसं ट्रेनिंग सेंटर चालू केलं, फलटण BIची जी वास्तू निर्माण केली त्यामध्ये ट्रेनिंग सेंटरमध्ये विविध उपक्रम राबवले. त्या उपक्रमांच्या निमित्ताने सर्वांच्या स्किल डेव्हलपमेंट, जे लेबर आहेत लेबरचे स्किल डेव्हलपमेंट, लेबरचे जे कोणी नातेवाईक आहेत त्यांना आम्ही जे वेळोवेळी मदत केलेली आहे, हे BIच्या वतीने आम्ही गेले 5-6 वर्ष काम चालू ठेवलेलं आहे.
आम्ही 2006 साली जेव्हा प्रमोद निंबाळकर संस्थापक अध्यक्ष होते, मी त्यावेळेला सेक्रेटरी होतो, त्यावेळेला आम्ही जे चालू केलेलं हे वटवृक्ष आत्ता बऱ्यापैकी मोठा झालेला आहे आणि फलटण सेंटरचं नुसतं फलटणमध्ये नाही आहे तर राज्य लेवलला पण नाव झालेलं आहे. नॅशनलचा अवॉर्ड मागच्या वर्षी मिळालेला आहे. म्हणजे उत्तरोत्तर ही फलटणची प्रगती होत चाललेली आहे. आता हा झाला फक्त फलटण सेंटरचा आढावा. मी आता फक्त BIच्या वतीने म्हणजे सर्व सभासदांच्या वतीने एक सर्व मान्यवरांना विनंती करतो आहे की फलटण शहराच्या डेव्हलपमेंटसाठी जे काही आम्ही प्रशासकीय अनुभव आम्हाला येत आहे ते मी फक्त मांडतो आहे, आपण त्याची दखल घ्यावी. विषय असा आहे की फलटण शहराची जी डेव्हलपमेंट आहे ती 70% डेव्हलपमेंट फलटण शहर सोडून आहे. म्हणजे जाधववाडी, कोळकी, ठाकूरकी या शहरामध्ये आत्ता झिरपवाडी, फरांदवाडी या ठिकाणी फलटण शहराची डेव्हलपमेंट चालू आहे. फलटण शहरामध्ये डेव्हलपमेंट म्हणलं तर फार कमी आहे. फक्त मोजके बंगलो प्रोजेक्ट्स, हॉस्पिटल्स एवढेच प्रोजेक्ट्स आहेत. मॅक्झिमम जे अपार्टमेंट प्रोजेक्ट्स आहेत ते फलटण शहराच्या बाहेर आहेत. त्यामुळे फलटण शहराचं फ्लोटिंग पॉप्युलेशन हे मॅक्झिमम आहे. फलटण शहराच्या सुविधा वापरण्यासाठी सगळं ते पॉप्युलेशन फलटण शहरात येतो आणि त्या फलटण शहराच्या सुविधावर त्याचा ताण येतो. पण आपल्या श्रीमंत रामराजांनी जे पाणी पुरवठ्याची जी व्यवस्था केली आहे, आपल्याला आत्ता कुठल्याच उन्हाळ्यात असं जाणवलं नाही आहे की फलटणमध्ये दुष्काळाचं वातावरण झालं नाही. अगदी मे महिन्यामध्ये सुद्धा मुबलक पाणी फलटण शहराला मिळत आहे. याच्यामुळे असं झालं की फलटणमध्ये राहणाऱ्यांची रिटायरमेंट झाल्यानंतरची जे येणाऱ्यांची संख्या आहे ती जास्त आहे. लोक स्थानिक लोकांशिवाय बाहेरचे जे रिटायर झालेले लोक आहेत ते इथं स्थायिक होण्यासाठी जास्त प्रिफर करतात. दुसरा विषय आहे तो आम्हाला भेडसावणारा जे 70% काम जे आमचं बाहेर चाललं आहे की जाधववाडी कोळकीमध्ये, त्याच्यासाठी आम्हाला वारंवार टाउन प्लॅनिंग म्हणा किंवा कलेक्टर ऑफिस म्हणा याला जे आम्हाला पाठपुरा करावा लागतो. सांगायला खेद वाटतो की मागच्या मार्च महिन्यापासून BPMS system मागच्या 2-3 वर्षापासून चालू झाली. प्रणाली खूप चांगली आहे, आम्ही त्या सगळ्या त्याचं स्वागत करतो, आम्ही त्याला विरोध बिलकुल करत नाही. प्रणालीला आम्ही सामोरं जायला तयार आहे, पण शासन दरबारी त्या प्रणालीला योग्य ते त्यांचा फ्लो चार्ट नाही आहे. बरेचसे प्रकरण म्हणजे मागच्या जानेवारीमध्ये आम्ही प्रधान सचिव यांच्याशी मीटिंग घेतली, या संदर्भात सगळे त्यातले त्रुटी दाखवल्या त्यांना. त्यांनी तत्काळ त्यावेळेला सांगितलं की कमीत कमी 1 महिन्याच्या आत BPMS सिस्टीमवाल्यांनी हा सगळा विषय क्लिअर करायला पाहिजे. 1 महिन्याच्या आत हा विषय क्लिअर झाला नाही. आम्ही परत एकदा त्यांना निवेदन दिलं की असा असा विषय होतोय, अजून क्लिअर झाला नाही. त्यांनी त्यावेळेला आदेश दिले की एक 15 दिवस 10 दिवसासाठी फक्त ऑफलाईन सबमिशन करून घ्यावे.
दादा, आपणाला सांगू इच्छितो की 10 दिवसाच्या अवधीत जे आम्ही प्रपोजल सबमिट केले ते आज तागायत आमचे प्रपोजल टाउन प्लॅनिंगमध्ये अजून मंजुरीला चालू आहेत. एकतर प्रशासकीय लेवलला जायला खूप वेळ लागतोय, आम्हाला फलटण सातारा जायला पण खूप त्रास होतोय. ते प्रकरण आज तागायत चालू आहेत, ऑनलाईन प्रणाली पण चालू आहे त्या पॅरलल. हे सगळं वाचवण्यासाठी जर आपण फलटण शहराची जे हद्दवाढ, जे आता रिंग रोड वगैरे आपण हा सगळा प्रकार म्हणतोय, फलटण शहराची हद्दवाढ केली, रिंग रोड त्या प्रमाणात बाहेर असावा. आत्ता जो आपण रिंग रोड प्रपोज केलेला आहे, जे शासकीय अधिकाऱ्यांनी प्रपोज केलेला आहे, त्याच्यात बऱ्याचशा एक्झिस्टिंग सँक्शन लेआउटमधून ते रस्ते त्यांनी दाखवलेले आहेत. त्याच्याबद्दल बऱ्याच जणांनी त्याला आक्षेपसुद्धा घेतलेला आहे. पण अजूनही रिजनल प्लॅन जो आहे सातारा जिल्ह्याचा, अजूनही त्यामध्ये ते लेआउट तसे, लेआउटमधले प्लॉट तसेच आहेत. त्याच्यावर बांधकाम परवानगी मागायला गेलो की तिथं लेआउटमधले प्रपोज RP road आहे असं सांगितलं जातं. RP road हा एक्झिस्टिंग जे रोड्स आहेत, ग्रामीण मार्ग, MBR आहे, त्याच्याशी सुसंगत वाटत नाही आहे. यासाठी आम्ही आवाहन करतो की आम्ही बिल्डर असोसिएशन क्रेडाई याच्यातर्फे आम्ही जे काही सहकार्य करायचं आहे ते करायला तयार आहोत. हद्दवाढ केल्याने एक होणार आहे की फलटण शहराची जर हद्दवाढ झाली, जाधववाडी, कोळकी, फरांदवाडी, झिरपवाडी हे जर फलटण नगरपालिकेच्या हद्दीत आले तर सगळी शासकीय यंत्रणा आहे, बांधकाम परवानगी वगैरे हे सगळे प्रकार नगरपालिकेच्या लेवलला होतील. सातारला जाण्याचे जे सगळे जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होतील. कलेक्टर ऑफिसमध्ये आत्ता असं आहे की 500 स्क्वेअर मीटरच्या वरचे प्रपोजल सगळे कलेक्टर ऑफिसला, 500 स्क्वेअर मीटरच्या आधीचे प्रपोजल फक्त प्रांत ऑफिसला. याच्यात त्यांच्या BPMS सिस्टीममध्ये फ्लो नीट सेट न केल्यामुळं मी कोळकीतलं प्रपोजल सबमिट केलं ते प्रांत ऑफिसच्या लॉगिनला जातं. म्हणजे असे उलटे सुलटे प्रपोजल खूप होतात. BPMS system सुधारणं फार आवश्यक आहे. TP आणि कलेक्टर ऑफिस याचा जर आमचा जर ससेमिरा जो आपण म्हणतो की जे आम्हाला वारंवार तिथं फॉलोअप घ्यावा लागतो तो खूप त्रासदायक आहे. म्हणजे मॅक्झिमम 70% डेव्हलपमेंट फलटण शहराच्या बाहेरची आहे आणि त्याच्यासाठी केवळ फक्त साताराला हेलपाटे मारावे लागतात, ते आमचे बंद व्हावेत हे आम्हाला विषय आहे. दुसरा विषय मेन म्हणजे फलटण शहरातले जे जबरेश्वर मंदिर आहे ते पुरातन खात्याच्या अखत्यारीत आहे. त्याला त्यांनी लिमिटेशन दिलेत, 100 मीटरपर्यंत ठराविक बांधकाम परवानगीला, 300 मीटरपर्यंत ठराविक बांधकाम परवानगीला. हा सगळा 300 मीटरच्या पेरिफेरीमधला जो एरिया आहे तो फलटण गावठाणमधला आहे. त्यातले छोटे छोटे प्लॉट आहेत, त्या मालकांचे म्हणजे घरं जे आहेत त्यांना बांधताना प्रत्येक वेळी मुंबईला जावं लागतंय, पुरातन खात्याची परवानगी घ्यावी लागते, त्याच्यानंतरच नगरपालिका परवानगी देते. तर हे छोटे छोटे लोक मुंबईला जाऊ शकत नाहीत. आमची अशी विनंती आहे संस्थेच्या वतीने की जर त्यांनी काही गाईडलाईन्स घालून दिल्या पुरातन खात्याने की या याप्रमाणे तुम्ही बांधकाम देण्यास हरकत नाही आहे नगरपालिकेला, हा ॲक्च्युली तसा सेंट्रलच्या लेवलचा विषय आहे, पण दादा आपण जर लक्ष घातलं तर तो हा विषय सुटण्याची शक्यता आहे. आम्ही आपल्याला विनंती करतो की आपण त्यात जरूर लक्ष घालावे.
दुसरा विषय, फलटण शहराच्या बाजूचे जे काही लेआउट्स आहेत, बरेचसे लेआउट्स आहेत, बऱ्याच जुने लेआउट्स आहेत, काही 20, 25, 30 वर्षापूर्वीचे लेआउट्स आहेत. त्या बऱ्याचशा लेआउटचे कमी जास्त पत्रक झालेले नसल्यामुळे बांधकाम परवानगी घेताना आम्हाला प्रत्येक खात्याकडून मोजणी नकाशे इंडिव्हिज्युअल प्लॉटचे मागितले जातात. ते प्रॅक्टिकली शक्य नाही आहे. ते कजप करायला अख्खा लेआउटची मोजणी करावी लागते, त्याचे चार्जेस खूप आहेत. शासन लेवलला जर काही ठराविक स्कीममधून ते जर बसून जर ते कजप करून मिळाले तर जास्त बरं होईल, म्हणजे आम्हाला बांधकाम परवानगीला फारशा अडचणी येणार नाहीत. फलटण शहरापुरतं जर बोलायचं झालं तर आम्ही असा एक मानस ठेवला की फलटण शहर हे कायमस्वरूपी स्वच्छ व्हावं. फक्त स्वच्छता अभियानापूर्व आठवडाभर काम करण्यात येऊ नये, कायमस्वरूपी स्वच्छ राहावं. त्यासाठी आमच्याकडून काही मदत लागली आम्ही पुढाकार घ्यायला तयार आहोत. मागचे जे मुख्याधिकारी होते यशवंत डांगे साहेब, त्यांनी आम्हाला सगळे दोन्ही संस्थांना एकत्र घेऊन आम्हाला इन्व्हॉल्व केलं. आम्ही अक्षरशः ST स्टँडसुद्धा झाडलेले आहेत. म्हणजे एवढ्या लेवलला म्हणजे आम्हाला त्यात कमीपणा काही वाटलं नाही, पण प्रशासकीय अधिकारी स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन काम करत होते, त्यामुळं आम्ही त्याला अनुसरून काम केलं. खूप सुंदर काम झालं. त्यावेळेला फलटण शहराचा नंबर आला होता. आता प्लास्टिक बंदी ही त्यावेळेला डांगे साहेबांनी घातली होती. डांगे साहेबांचं ते कार्य खरंच महत्त्वाचं आहे. त्यांनी पूर्ण प्लास्टिक बंदी, फ्लेक्स बंदी हे विषय केले होते. आपल्याला प्लास्टिक बंदीबरोबरच जो घनकचरा निर्मूलन जो विषय आहे, घनकचरा निर्मूलननी जर आपण शासकीय लेवलला जर काही प्रोजेक्ट्स असतील, आम्ही काही माहिती घेतो, जर पूर्णपणे कचरा जो आहे त्याची विल्हेवाट आपण करून त्यापासून जर खत निर्मिती झाली तर ही पर्यावरणपूरक होईल, शहरालाही त्याचा फायदा होईल. आणि त्याच्यासाठी लागणारी जी काही आमच्या बाजूने कन्सल्टंट काही मदत आहे ते आम्ही सर्व द्यायला तयार आहोत. आम्हाला लाभलेले स्टेट चेअरमन जाधव साहेब हे फार म्हणजे मोठ्या लेवलला काम करतायत, त्यांचे इन्फ्रास्ट्रक्चरचे खूप मोठी काम आहेत, त्यांच्याकडून आम्हाला मोठं मार्गदर्शन लाभणार आहे. एक स्टेट चेअरमन म्हणून आम्हाला एक आमच्या व्यवसायाशी निगडीत व्यक्ती जी डेव्हलपमेंटमध्ये आहे, रेसिडेन्शियलमध्ये आहे, कमर्शियलमध्ये आहे, इन्फ्रामध्ये आहे, तिन्हीमध्ये ते आहेत, काम करत आहेत, त्यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शन लाभेलच. आमचंही त्यांना कायमस्वरूपी सहकार्य राहील फलटण सेंटरच्या वतीने, अशी मी ग्वाही देतो.